हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ही बघा आज समृद्धीची मी वेणी कशी घातली. तिला सकाळपासून म्हणत होती माझी वेणी घाल वेणी घाल, दोन वेण्या घाल, तर घातली बघा समृद्धीला. सुट्टे शाळेला, कारण पाऊस आज मुसळधार पावसाचा इशारा दिला होता वाटतं बहुतेक, त्याच्यामुळे मॅडम बोलले की आज सुट्टी आहे शाळेला, त्यामुळे आज काहीतरी शाळेत पाठवले नाही. आणि ती म्हणत होती मला ही वेणी घाल. ही बघा आत्ता पावसाचं वातावरण झालंय बघा, आभाळ पण खूप आलंय. कसा वाटतोय समृद्धीचा लुक? दोन वेगवेगळ्या कलरचे बो आहेत ती. श्रीषा आपली बघा, तिची वेगळीच मोठी मध्येच मिठी असते तिची. काय इथं बघून बोल. बघा आता गन पावडर वगैरे करून तयार झाले ते. आता त्यांना नाश्ता काहीतरी बनवायचा आहे, तर म्हणलं चला शेवया बनवाय थोड्याशा त्यांच्यासाठी, चहा पण करते. आज काय आपला ब्लॉग लय लेट स्टार्ट केला आहे मी, कारण सकाळपासून कामच होतं. फरशी वगैरे पुसून झालं सगळं काम हो का, किचन वगैरे साफ केले, फरशी पुसून घेतली, दळण पण होतं आज दळायचं, बाजरीचं दळण संपलं होतं, मग बाजरीचं दळण बी दळून घेतलं. त्यात मैत्रिणीचा फोन आलता, त्यांच्यासोबत थोडा थोड्या वेळ बोलत बसली ऑडिओ कॉल. आणि काय रे बाळा, आणि श्रीषा काय कामच करून देणार तर लयच कडकड करायला लागली या, आणि असं कामच सुचून देत नाही काय, लगेच येते मध्ये मध्ये. तिथं बघून बोल की काय बोलायचं, तशी काय बोलती एकटीच, काय म्हणती बोल दादा. तर म्हटलं चला आता ती पण येतील, कारण रात्री नव्हतं आलं काल, त्यांना पावसामुळे ट्रेन पण बंद होत्या, त्याच्यामुळे मग आज येतील वाटते बहुतेक. मी फोन पण नाही केला अजून, त्यांचा पण काय कॉल आला नाही येतील म्हणून, पण येतील आज, कारण सकाळी मॉर्निंग होती म्हणल्यावर आता येतील थोड्या वेळात. त्यांना बी नाश्ता बनवून ठेवते, नाही तर कॉल करून विचारते आधी आणि मग नाश्ता बनवून ठेवते, आला असतील तर. हे समृद्धीचं बघा देव बाबा करायला चाललंय किचनवरती उभा राहून. तर म्हणलं चला थोडा ब्लॉग घ्यावा, आज काय विशेष ब्लॉग नाही आहे, सहजच म्हणलं. रोज तर काय आपलं ब्लॉग येत नाही, तर बघते ते आलं का नाहीत का अजून तर आलं. अंधार, कारण आभाळ येते ना त्याच्यामुळे अंधार पडलाय जरा, बाकीच्या आज जास्त काम होतं आणि काम पण झालंय सगळं. श्रीषा आता रडत होती बघा, आता किती वाजले दिसते घड्याळात. फरशी वगैरे पुसून घड्याळ लावले आणि श्रीषाचा आपला झोका सोडून टाकलेला आहे, त्याच्यामुळं मग काय एवढं पटांगण पटांगण दिसतंय घरात सगळं. आणि कपडे कपडे बी वाळा ती पावसामुळं बाहेरच वाळा टाकल्या ते. फॅन बी बंद आहे इथला, म्हणजे चालू नाही केला. वंदे भारत वंदे भारत चालली आहे का नाही बाळा? वंदे भारतला उसून जाते का बाळ फिरायला? तिचं लय लक्ष असतं, तिला ट्रेनला बघू वाटतं ते. हा बघ तिचं लक्ष कसं आहे तिकडं ट्रेनकडं. हे बघा, हिनं कपाळ सगळं लाल भडक करून घेतलं. आता मला म्हणती पुस. कसा वाटतोय आमच्या समृद्धीचा लुक आज? आणि आमच्या समृद्धी अभ्यास करायला लागली आता, चांगलं व्यवस्थित अक्षर बी काढायला लागली. मॅडम पण बोलते लय हुशार आहे, सगळं सांगायला लागत नाही काय, अभ्यास सगळा करते ती. ए बी सी डी वगैरे आणि काय कोणत्या अक्षराला गोल कर म्हणलं तरी करते. तिला काय मशीन लावली नाही दोन दिवस झालं, कारण तिथं झालंय तिला जरा थोडंसं कसं आपल्याला कसं पोळल्यानंतर फोड आल्यासारखं होतं तसं झालं होतं, पण आता बरं झालं या. मग तिला म्हटलं उद्यापासून मशीन लावता येईल. श्रीषाला काय झोप आली बघा, पण तिला झोका सोडलाय त्याच्यामुळं काय तिला लय झोपायलाही होत नाही. ती झोपत नाही अशी जास्त करून खाली, तिला झोक्या दिवसभर तर झोकाच लागतो, पण झोका तिला सोडून टाकलाय त्याच्यामुळं मग काय एवढी अशी शांत झोपत नाही ती. काय म्हणते shreesha बोलायला लागले तर बोल ग बाई, बोला. बघितलं का मोबाईल मागती, दे दे म्हणती. नको ना, नको पाहिजे वय, नको. आबाळ पण आले बरं का, पाऊस येण्याची शक्यता दाट आहे, पाऊस येऊ शकतो कारण काल भरपूर पाऊस झालाय आणि रात्री आज सकाळपासून नाही काय झालं, म्हणजे झिमझिम येत होती पण एवढी नाही. आता चांगलंच आबाळ आलंय, असं काळं काळं झालंय, म्हणजे सगळं असं अंधार पडल्यावानी झालंय. हिलाच वाटतंय आज पाऊस चांगला. तिला लय नवल वाटतंय, सकाळपासून रडत होती माझ्या दोन शेंड्या घाल दोन शेंड्या घाल. मग म्हणलं चल घालून देते दोन शेंड्या, कशा वाटते ते. अयो तिच्या लय आगाऊपणा करायला लागली, तिला तर लय मारती shreesha आहे ना बा, ती मोठी आहे ना आपली है ना. अंधुक अंधुक दिसतंय का बघितलं का? इकडे लाईट लावली म्हणजे इकडे जरा उजेड दिसतोय, बघितलं का किती फरक पडतोय लगेच थोडा थोडा हे असं गेलं तर बाहेर पण असं अंधुक झालंय सगळं. काय म्हणते इथं बघ, इथं बघून बोल, काय म्हणते? आमच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करत जाऊ की मग सांग बाळा, कमेंट करत जावा, शेअर पण करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा सगळ्यांनी. सांगा shreesha, सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला आमच्या. काय पाहिजे, काय काय पाहिजे, काय पाहिजे, काय हां डबा दीदीचा नको, दीदी मारती, नको दीदी नको म्हणती, माझं घेऊ नको म्हणती डब्बा.
दीदी देत नाही. हा नाही देत. दादा देत नाही. काय पाहिजे? डब्बा? दादा नाही देत. बघितलं का दीदी कशी म्हणते आहे का? नको आपल्याला, नको. बघा सोड म्हणते खाली, आता मी सोडते बघा काय करते. दीदीला डबा दे. हा डबा पाहिजे तिला, डबा खेळायला. दीदी देत नाही डबा, डबा देत नाही का? देऊ आहे मोबाईल धर. हा हातात नको, तू बोल की मी येते. हा तू बोल. नको नको दे हातात नको बाबा, तू फुडती आपटती. तो पप्पा आलं. आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. श्रीषा काय आता व्हिडिओ बनवून देत नाही. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.